नमस्कार, आपण पाहतात Lokadhar News. Murud तालुक्यातील काशीद समुद्र किनारा हा अतिशय सुंदर व पर्यटकांचे मुख्य आकर्षण बनले आहे. समुद्राच्या पाण्यात डुंबण्यासाठी देशभरातून अनेक पर्यटक इथे येत असतात. समुद्राच्या पाण्याचा तसेच भरती ओटीचा अंदाज येत नसल्याने अनेकांनी आपले प्राणही गमावले आहेत. नुकताच अकोला येथील सर्विंग कोचिंग क्लासचे तीन शिक्षक व त्यांचे बारा विद्यार्थी काशीद बीचवर समुद्राच्या पाण्यात पोहण्यासाठी सहलीला आले होते. समुद्राच्या पाण्याचा अंदाज न आल्याने कोचिंग क्लासचे मालक श्री राम कुटे, आयुष बोबडे व आयुष रामटेक हे तिघेही समुद्रात बुडाले होते. त्यामधील दोघांचा मृत्यू झाला असून आयुष बोबडे यांना वाचवण्यास स्थानिक पोलीस प्रशासन व लाईफ गार्ड यांना यश आले आहे. काशीद ग्रामपंचायतीला पर्यटनातून मोठे उत्पन्न मिळत असूनसुद्धा ज्या पद्धतीने पर्यटकांची काळजी घ्यायला हवी त्याप्रमाणे घेतली जात नाही. वेळेवर ॲम्ब्युलन्सचा अभाव, सायरन बंद असणे, प्राथमिक उपचारासाठी डॉक्टर उपलब्ध नसणे अशा अनेक सुविधांकडे दुर्लक्ष केल्यामुळे पर्यटकांना आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे या संदर्भात परिसरातील अनेक नागरिकांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे.
पहिले वाचवलेले एक शिक्षक आणि एक विद्यार्थी त्यांना हॉस्पिटलला नेलेलं आहे.
फर्स्ट पहिल्यांदा तू काढलंस, काय केलंस, त्यांच्यावर उपचार काय the less, त्या गोष्टी सांग.
त्यातील शिक्षक आहेत त्यांना अलिबाग सिव्हिल हॉस्पिटल येथे रेफर करण्यात आलेलं आहे.